महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याचं जे पुण्यातलं हेड ऑफिस आहे त्याचं उद्घाटन झालं. त्याच्याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा जो नवीन लोगो आहे तो सुद्धा आपण या दोघांच्या हस्ते व अपेक्स बॉडीचे सर्व सदस्य तसेच आजी व माजी सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये आपण नवीन लोगोचं अनावरण केलं. आणि मुद्दामून हा कार्यक्रम आपण थोडासा प्रायव्हेट अशासाठी ठेवला होता की विविध डिस्ट्रिक्टच्या असोसिएशनच्या लोकांना त्या दोन मान्यवरांशी बोलता यावं, चर्चा करता यावी. तसंच जे सर्व खेळाडू आहेत आजी व माजी त्यांचे कुठले प्रश्न असतील हे सुद्धा त्या मान्यवरांच्या कानापर्यंत पोचावे आणि त्यांच्या माध्यमातून ते सुटावे, यासाठी हा कार्यक्रम आपण प्रायव्हेट कार्यक्रम ठेवला होता. आणि नंतर मग आपण सर्व जे डिस्ट्रिक्ट असोसिएशनपासून क्लब्स असतील, माजी खेळाडू असतील, जे रणजी खेळालेले आहेत यांच्यासाठी सुद्धा आता दोन तास आपण हे ऑफिस व कार्यालय आणि तिथं आपण संवादाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे.
अ, पुढच्या दोन महिन्यात पुण्याच्या स्टेडियमवर क्रिकेट मॅचेस होणार आहे. अ, कुठल्या टीमबरोबर आपण खेळणार आहोत आणि काय स्वरूपाचा?
एकतर बी सी सी आयकडनं आपल्याला दोन इंटरनॅशनल मॅचेस ह्या दिल्या आहेत. एक टेस्ट मॅच आहे आणि एक टी ट्वेंटी मॅच आहे. साऊथ आफ्रिकेबरोबर आपण खेळणार आहोत इंडियन टीम, तसंच आपण ऑस्ट्रेलियाबरोबर पण एक मॅच आहे, असे काही. आणि त्याच्याचबरोबर येत्या काळामध्ये अजून जास्तीत जास्त मॅचेस आम्ही देऊ असं आशिष शेलारजींनी सांगितलं आहे. त्याच्याचबरोबर बी सी सी आयच्या जेव्हा केव्हा आमच्या बैठका होतात तिथं जय शाह असतील व सर्व तिथे पदाधिकारी आहेत यांच्याशी सुद्धा याबाबतीत आमची चर्चा झाली आहे. त्यामुळे जसा पावसाळा संपेल त्यानंतर खूप साऱ्या मॅचेस बी सी सी आयकडनं आम्हाला इंटरनॅशनल I P L आणि डब्ल्यू आय पी एल याच्या मिळतील असं त्या सगळ्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
दादा, Shivswarajya यात्रा सुरू आहे आणि यामध्ये तुम्ही नाही आहेत आणि त्या सगळ्या याच्यावर प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही या सगळ्या यात्रेमध्ये की तुमचा फोटो त्या सगळ्या बॅनर्सवर नसल्यामुळे तुम्ही अनुपस्थित आहात, अशा पद्धतीचं बोललं जातं.
शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे, चौथा.
एक तर शिव राज्य यात्रा जी आपण लोकांचे प्रश्न घेऊन सुरू केलेली आहे ती पक्षाची यात्रा आहे. पक्षाचा मी एक भाग आहे. ती जे काही पोस्टर आहे ते काही लग्नाची पत्रिका नाही की त्याच्यावर सगळ्यांचंच नाव आलं पाहिजे. आम्ही तर एक हिस्सा आहोत आणि दुसऱ्या सत्रामध्ये नक्कीच आम्ही त्या यात्रेमध्ये सहभाग घेणार आहोत. आत्ता मतदारसंघामध्ये तिथं असणारी बांधणी असेल, कारण मधल्या काळामध्ये जेव्हा पक्ष फुटला, पार्टी फुटली, त्यानंतर संघटनात्मक काही कामामध्ये आम्ही सर्वजण रुजू झालो होतो आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आता थोडं मतदारसंघामध्ये काही प्रमाणात लक्ष हे दिलं आहे, त्यामुळे सत्र दोन याच्याकडे लक्षात घेऊन आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये सहभाग घेऊ. आणि या यात्रेचे जे चेहरा आहेत ते डॉक्टर अमोल कोल्हे, ते तर चांगला काम करतच आहेत, लोकांचे प्रश्न हे मांडतच आहेत. तसंच आदरणीय जयंत पाटील साहेबांपासून सर्व इतर महत्त्वपूर्ण मान्यवर त्या यात्रेमध्ये सहभाग घेत आहेत. जेव्हा सत्र दोन होईल तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग नक्कीच घेऊ असं या ठिकाणी मी नमूद करतो.
पक्षामध्ये युवकची जबाबदारी तुम्हाला मिळावी अशी अपेक्षा आहे तुमची.
राम शिंदेचा एक व्हिडिओ दिसतोय, त्याच्यामध्ये निलेश घायवळांचा सोबत तो व्हिडिओ आहे आणि तो व्हायरल होताना दिसतो या सगळ्या.
एकतर निलेश घायवळांचं नाव तुम्ही इथं घेतलं, राम शिंदेंचा त्यांना वरदास्त आहेच, आणि हेच निलेश घायवळ जे अजितदादांबरोबर आणि मुख्यमंत्री साहेबांबरोबर सुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. तसंच सुनेत्रा वहिनींचा प्रचार सुद्धा याच व्यक्तीने केला होता. म्हणून तर आम्ही म्हणत होतो की गुंडांचा वापर राजकारणामध्ये करू नये आणि जिथं जिथं गुंडांचा वापर राजकारणात झालेला आहे तिथं असणाऱ्या जनतेने ज्या लोकांनी त्यांचा वापर केला यांना नाकारलेला आहे. त्यामुळे राम शिंदेंनी त्यांना त्यांच्याबरोबर ठेवलं, येत्या काळामध्ये लोक त्यांचं काय करतील हे इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. पण तरीसुद्धा मी पोलीस प्रशासन असेल, शासन असेल यांना सांगत आहे, अशा पद्धतीने जेव्हा गुंड लोक हे कुठेतरी राज्यकर्त्यांबरोबर, सत्तेत असणाऱ्या नेत्यांबरोबर जेव्हा दिसतात तेव्हा गुंडांना असं वाटतं की त्यांचंच राज्य आलेलं आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर गुंडाराज मोठ्या प्रमाणात वाढतोय, महाराष्ट्रात वाढतोय आणि तसंच काही प्रमाणात कर्जत जामखेडमध्ये सुद्धा यांचा अशा लोकांचा वापर केल्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासनावर पण वेगळ्या प्रकारचा दबाव हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आणि विविध कार्यक्रमामध्ये सुद्धा जेव्हा पोस्टर लागतात, याच्या आधी तीन चार वर्षात जेव्हा मी तिथं काम करत होतो तेव्हा कधीही गुंडांचे पोस्टर लागत नव्हते. पण दुर्दैव असं गेल्या दीड वर्षामध्ये जेव्हा सत्ता बदल झाला आणि भाजप गुंडांना पुढं करत आलं आहे, त्यांचे पोस्टर मोठ्या प्रमाणात वाढले जे लोकांना आवडत नाही, त्यामुळे लोकच लोकशाहीच्या माध्यमातून उत्तर देतील. पण तरीसुद्धा आम्ही सांगत आहोत अशा प्रवृत्तीच्या लोकांना सरकार बदलतंय, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही दबाव तंत्र जर माझ्या मतदारसंघामध्ये नाही तर कुठेही जर करत असाल आणि लोकांना तुम्ही त्रास देत असाल, कार्यकर्त्यांना त्रास देत असाल तर दोन महिन्यानंतर तुम्हाला काळजी खऱ्या अर्थाने करावी लागेल असं इथं मी नमूद करेन.
तुम्हाला पक्षाच्या युवक विंगवरती प्रदेशाची जबाबदारी हवी आहे आणि ती मिळत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे असे काही चर्चा आहेत. तर तुम्हाला पक्षात पार्टीत काम करायचं आहे प्रदेशावरती, पण जयंत पाटील काही ते होऊ देत नाहीत आणि त्याच्यामुळे तुमची नाराजी आहे अशी चर्चा आहे.
नाही ती फक्त नाही नाही नारा नाराजगी अशी कशी असेल. आता बार्शीला मी स्वतः तिथं गेलो होतो, पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे उगाचच पलीकडचे जे लोक आहेत जे विरोधात आमचे आहेत ते उगाचच कुठेतरी राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न तिथं करत आहे.
आम्ही कुठं नाराज नाही. जिल्हा परिषदमध्ये सदस्य असताना आणि सत्ता तिथं राष्ट्रवादीची असताना सुद्धा मी कुठलंही पद त्यावेळेस तिथं घेतलं नव्हतं. पहिली टर्म होते, आमदारक्याची ही पहिली टर्म आहे. सुरुवातीला महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस सुद्धा मला कदाचित पद मिळू शकलं असतं, ते नाकारलं. पक्ष फुटला, पार्टी फुटली, तेव्हा सुद्धा आदरणीय पवारसाहेब विचाराला सोडून मी जर सत्तेत गेलो असतो महायुतीबरोबर तेव्हा सुद्धा पद मिळालं असतं, पण ते सुद्धा पद तिथं घेतलं नाही. विचार महत्त्वाचे आहेत, त्यामुळे पदासाठी मी राजकारणात नाही, तर खऱ्या अर्थाने विचार जपण्यासाठी आणि लोकांसाठी मी राजकारणात आहे. त्यामुळे उगाचच लोक जर राजकीय पतंग उडवत असतील त्याला मी काय करू शकत नाही. आम्ही पूर्णपणे कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडी सरकार हे आपल्या राज्यामध्ये कसं येईल ते सुद्धा Uddhav Thackeray साहेब असतील, काँग्रेसचे सर्व नेते असतील, यांच्याबरोबर राहून आम्ही आणण्याचा जिथं कुठं जमेल तिथं प्रयत्न करणार आहोत.
सरकार सरकार
मेहबूब शेख मेहबूब शेख यांना जयंत पाटील झुकतं माप देतात, त्यांची पोस्ट जी आहे ती बदलली जात नाही, त्याच्यावरून खरी नाराजी आहे अशी सुद्धा चर्चा आहे.
एक तर बघा, प्रत्येक पदाधिकारी आपापल्या परीने तिथं पार्टीच्या हितासाठी काम करत असतो. कुणी जास्त करतं, कुणी कमी करतं, कुणी प्रामाणिकपणे करतं, कुणी असंच करत असतं. त्यामुळे हे विषय आत्ता चर्चेत आणण्यापेक्षा, आणि दुसरा प्रश्न, मी लोकातून निवडून आलेलो आमदार आहे, लोकांना काय पाहिजे हे आम्हाला तिथं माहिती आहे. त्यामुळे लोकांचं जे म्हणणं आहे ते आदरणीय जयंत पाटील साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवत असतो. त्यांनाही महाराष्ट्राची जाण खूप चांगली आहे, पवार साहेबांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे आत्ता आम्ही साहेबांकडे बघून या लढ्यामध्ये लढत आहोत आणि सामान्य लोकांसाठी आणि महाराष्ट्र धर्मासाठी तिथं लढत आहोत. उगाचच आम्ही कुठल्या आमच्याच पदाधिकाऱ्यांबरोबर लढतोय असं नाही.
बार्टीच्या विद्यार्थ्यांनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केलाय. सरकार बार्टीचे विद्यार्थी जे आहेत मागासवर्गीय, त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
बार्टी बार
सरकार त्यांची फेलोशिप जी आहे ती देत नाही.
खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, जेव्हा हा मुद्दा आम्ही अधिवेशनात मांडत होतो तेव्हा त्याच्यामध्ये विविध स्कॉलरशिप असतील, त्याच्याचबरोबर जे काही आपलं पी एच डीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या स्कॉलरशिपचा विषय, तेव्हा आम्हाला सरकारकडनं उत्तर मिळत असताना हे मुलं सिरियस नाहीत आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं लाड या मुलांचे किती करायचे असं काही उत्तर तिथं मिळतं या सरकारकडनं, हे चुकीचं आहे. त्यामुळे आणि त्याच्याचबरोबर बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल आणि ते विविध ज्या काही अशा संघटना आहेत
त्या दोन्हीला भेटतं, फक्त बार्टीला भेटत नाही.
त्याला नाही, त्याच्याचबरोबर इथं सुद्धा सारथी आणि महाज्योतीमध्ये सुद्धा अनेक अडचणी आहेत, त्या सोडवल्या जात नाहीत, उशीर लागतो, जो फंड दिला जातो तो पूर्णपणे सुद्धा वापरला जात नाही. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना समान न्याय देऊन मुलांसाठी आपल्याला काय करता येईल हे केलं पाहिजे. आणि बार्टीमध्ये सुद्धा हे जे काही प्रलंबित काही गोष्टी राहतात ते न राहता त्या सोडवल्या पाहिजे. पण सरकार घोषणा खूप मोठ्या करतं पण त्याची अंमलबजावणी करताना आपल्याला दिसत नाही. याच्याच बरोबर विविध समाजासाठी त्यांनी मंडळं चालू केली, याची घोषणा दीड दोन वर्षापूर्वी झाली, पण त्या मंडळाला फक्त पाच कोटी निधी दिला, तोही वापरला गेला नाही, त्याला मनुष्यबळ दिलं गेलं नाही. आमचं मत आहे की प्रत्येक अशा मंडळाला पाचशे कोटीपेक्षा जास्त द्या आणि सारथी, भारती, महाज्योती सारख्या ज्या काही संस्था आहेत आदिवासी समाजात त्याला सुद्धा पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी दिला गेला पाहिजे आणि तो वापरला गेला पाहिजे, जो वापरला जात नाही.
मनसेच्या मतविभाजनासाठी तुम्ही तुम्हाला भीती वाटत असते, असं जर असेल तर मग रोहित पवारांनी मनसेला महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रस्ताव का नाही दिला, असं एक ट्विट मनसेच्या प्रवक्त्यांनी केलं.
आता त्यांचे प्रवक्ते कोण काय कसं बोलतात हे तरी याच्यावर आम्ही बोलत नाही आणि काही बोलणारही नाही. आता विचार जर तुम्हाला महाविकास आघाडीचा योग्य वाटतो, नाही तर महाराष्ट्र धर्माचा योग्य वाटतो, तर मग तुम्ही सहजपणे स्वतः तिथं महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटायला पाहिजे होतं. तुमच्याकडे एकच आमदार, आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडे जेव्हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढलो तेव्हा पन्नासपेक्षा जास्त आमदार निवडून आले, Uddhav Thackeray साहेबांचे जास्त आमदार. आता एक आमदार असताना आम्हीच त्यांच्याकडे प्रस्ताव देण्यापेक्षा त्यांनी मोठं मन दाखवून कुठंतरी इथं असणाऱ्या युवांच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी कुठेतरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता. एक इगो ठेवण्याचे दिवस राहिलेले नाही की मी मला सगळे भेटले पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला भाजप भेटतं, पण का भेटतं तर मतविभाजनी व्हावी यासाठी भेटतं, तुमचा वापर करते, हे तुम्ही कुठेतरी समजून घ्या ना. आता लोकांत जर चर्चा सुरू झाली असेल, मनसे असेल आणि असे अजून पक्ष आहेत, ते सुपारीबाज पक्ष आहेत, सुपारी घेऊन फक्त मतविभाजनीसाठी ते आता उमेदवार तिथे उभे करणार आहेत. आता ही चर्चा योग्य नाही, कारण का पूर्वीचे Raj Thackeray साहेब आम्ही बघितलेले आहेत, महाराष्ट्रातून प्रोजेक्ट गुजरातमध्ये गेले तेव्हा त्यांनी युवकांची बाजू मांडलेली आहे, महाराष्ट्रामधल्या युवांवर अन्याय झाला तेव्हा मांडलेली आहे आणि मांडत असताना त्यावेळेस ते भाजपच्या विरोधात बोलत होते. असं काय झालं पाच वर्षात की आता ते भाजपच्या बाजूने बोलायला लागलेले आहेत. क्लिअर कट लोकांना समजतंय, मतं विभाजन होण्यासाठी Uddhav Thackeray साहेबांची मतं कुठंतरी कमी व्हावीत त्यासाठी कदाचित त्यांचा वापर केला जाईल. याच्याच बरोबर अजून इतरही पक्ष आणि काही अपक्ष अशा लोकांना मतविभाजनीसाठी भाजप आणि महायुतीचे लोक उभा करतील आणि रसद ही करोडो रुपयाची रसद ही त्या लोकांना, त्या पार्टीला दिली जाईल, अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.